हॅलो, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि हा व्लॉग असणार आहे कृष्ण जन्माष्टमीचा. तर रिमझिम असा बाहेर पाऊस पडतोय, थंडगार वातावरण आहे. तर आता चला आपण कृष्ण जन्माष्टमीची तयारी करूया.
आपल्या जगाच्या निर्मात्याची जन्माष्टमी साजरी करण्याची ओढ खूप होती, त्यामुळे जे काही सामान अवेलेबल होतं घरात त्याच्यातूनच आपण डेकोरेशन करायचं आम्ही ठरवलं. आणि पूर्ण प्लॅनिंग ही माझ्या बायकोची होती. तिने जसं जसं सांगितलं तसं आम्ही करत गेलो. कृष्ण जन्मावेळेस पण भरपूर पाऊस पडला होता आणि वासुदेवांनी कृष्णाला पावसातच घेऊन गेलं होतं. तसंच दरवर्षीसुद्धा कृष्ण जन्माष्टमीला पाऊस पडतो म्हणजे पडतोच नक्की. आता पण बाहेर खूप पाऊस पडत होता.
हरे कृष्णाचं जप करत आम्ही पूजा स्टार्ट केली. तर पूजेमुळं घरचं वातावरण इतकं प्रसन्न झालं होतं की रात्री बारा वाजतासुद्धा असं वाटत होतं की पहाटेची आरती करतोय किंवा कोणत्या तर मंदिरात जाऊन पहाटेची पूजा आम्ही करतोय, असं घरचं वातावरण झालं होतं. तर सगळ्यात आधी श्रीकृष्णांना पंचामृतने स्नान केलं आणि त्याच्यानंतर त्यांचे वस्त्र परिधान केले. हाती घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की,
हाती घोडा पालखी,
जय कन्हैया लाल की.
फुलांची सजावट केली, त्याच्यानंतर दिवाबत्ती करून आरती केली आणि प्रसादासाठी मी बनवला होता सुंठवडा. गेल्या वर्षीपर्यंत जे काही सण असतील त्याच्यामध्ये सगळं प्रिपरेशन वगैरे सगळं मम्मी करायची, पण जसं लग्न झालं आणि म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचं महत्त्व कळायला लागलं. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा हरे रामा राम रामा हरे हरे. जसं की आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, श्रीकृष्णांना छप्पन भोगचं नैवेद्य दाखवला जातो, पण माझ्या परीने मला जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिरा, लेमन राईस, जिरा राईस, मसाला भेंडी आणि बटाट्याची आमटी आणि चपात्या अशा माझा नैवेद्याचा मेनू होता. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हा जन्माष्टमीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट थ्रू नक्की सांगा आणि अशा छोट्या मोठ्या मोमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री राधा कृष्ण सदा सहाय्यते. धन्यवाद.